बंजारा समाजातील समाजसुधारक संत सेवालाल यांची जयंती काही दिवसांपूर्वी झाली. त्यांनी समाजाला क्रांतिकारी विचारांचे दिलेले बोल वास्तववादी विचार करण्यास भाग पाडतात. या संत सेवालाल जयंतीचं औचित्य साधत बदलापूरमध्ये संत सेवालाल पूजन, आरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामागचा हेतू असा होता की सकल बंजारा समाज एकत्रित यावा. जगद्गुरू राष्ट्रीय संत श्री सेवालाल महाराज जयंती उत्सव समिती हेंद्रेपाडा सानेवाडी अध्यक्ष बसवराज राठोड, उपाध्यक्ष दीपक राठोड, सचिव विजय राठोड, युवा नेतृत्व सचिन राठोड यांच्या पुढाकारानं व समस्त बंजारा समाजाच्या सहाय्यानं 24 फेब्रुवारी रोजी बदलापूर पश्चिम येथील सेवालाल समाज मंदिर हेंद्रेपाडा सानेवाडी येथील मंदिरात सायंकाळी 6 वाजता संत सेवालाल पूजन, आरती व रात्री 8 वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षीची संत सेवालाल जयंती 285वी असून बंजारा समाजातर्फे बदलापुरात गेल्या 10 वर्षांपासून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. यावेळी समाजातील सर्व महिला एकत्रित आल्या होत्या. या महिलांनी बंजारा समाजाच्या पारंपरिक गीतांवर नृत्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचे बंजारा समाजातर्फे स्वागत करण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केला. त्यानंतर सर्व उपस्थितांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं बंजारा समाज बांधव एकत्रित आला होता. या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी प्रिया देशमुख यांनी.
संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती या आमच्या विभागामध्ये करत आहोत. गेली 13 वर्ष आम्ही ही जयंती साजरी करत असतो. या निमित्ताने सामाजिक समाजाचे विविध प्रश्न, सांस्कृतिक हे जपण्याचं आमचं नेहमीच योगदान असतो. विशेष म्हणजे सेवालाल जयंतीनिमित्त आमचा समाज एका जागी एका रूपाने एक उत्साहाने सामील होतो. ह्याच 15 दिवसा पहिले आम्ही 15 तारखेला सेवालालची रॅली काढली. अख्खा बदलापूर शहर आमचा रॅलीमध्ये तुम्ही बघितलेला आहात. शहरामध्ये पूर्ण सेवालालमय आम्ही करून टाकलं होतं. तसंच आम्ही आज महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे या ठिकाणी. तरी आमच्या समाजाला आवाहन केले की तुम्ही सर्वांनी सेवालाल महाराजाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा, सर्वांनी एकत्र करावा, एका जागी यावा, एकोपा राहावा आणि समाजामध्ये अशीच संघटना चालत राहावं अशी या ठिकाणी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन पूर्ण समाज आमच्या शहरातला या जागी उपस्थित झाला. सर्वांचे आम्ही स्वागत करत आहोत.
सर्वप्रथम बदलापूरमधील सर्व नागरिकांना संत सेवालाल महाराजांच्या 285व्या जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. खरं तर 2013पासून या ठिकाणी संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी होते आणि दरवर्षी मला इथे बोलवलं जातं. त्यामुळे या जी कमिटी आहे या कमिटीचे मी मनापासून आभार मानतो की ते दरवर्षी मला बोलवतात.
संत सेवालाल महाराजांच्या बाबतीत बोलायचं झालं तर 285 वर्षापूर्वी त्यांचा जन्म झाला. आज बंजारा समाजाची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बघितली तर 285 वर्षापूर्वी काय परिस्थिती असेल आणि अशा परिस्थितीत संत सेवालाल महाराजांनी या समाजाला दिशा देण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम केलं आणि अंधश्रद्धेपासून दूर राहण्याचा सल्ला हा त्यांनी त्यावेळेला दिला इतक्या वर्षापूर्वी. तर संत सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनामुळेच बंजारा समाजाची प्रगती झालेली आहे. जर तुम्ही बघाल तर एक 40-45 वर्षापूर्वीचं जर आपण मागे गेलो तर बंजारा समाज म्हटलं की डोळ्यासमोर काय यायचं? बिल्डिंगवरती काम करणारा बिगारी किंवा कडिया. पण आज ह्या 40-50 वर्षामध्ये एवढी प्रगती झालेली आहे, एवढा बदल झालेला आहे की असं कुठलंही क्षेत्र नाही आहे की ज्या क्षेत्रामध्ये बंजारा समाजाने प्रगती केलेली नाही आहे. म्हणजे सरकारी नोकरीमध्ये देखील बंजारा समाज आहे, बिल्डरही आज बदलापूरमध्ये बंजारा समाजाचे आहेत, लेबर कॉन्ट्रॅक्टर आहेत, दुकानदार आहेत, बरेच डॉक्टर देखील आज बंजारा समाजाचे आहेत. आपल्याला तुम्हाला माहिती असेल की बदलापुरातलं राठोड हॉस्पिटल हे जे फेमस हॉस्पिटल आहे, हे हॉस्पिटल जे आहे ते राठोड, तेही बंजारा समाजाचे आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे ठाणे जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन कैलास पवार हे अख्ख्या ठाणे जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आहेत. एवढ्या मोठ्या पोस्टवरती जी व्यक्ती आहे ती देखील बंजारा समाजाची आहे. आणि त्यामुळे बंजारा समाजाने फार मेहनतीने, फार कष्टाने प्रगती केलेली आहे. बंजारा समाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर बंजारा समाजाची प्रत्येक व्यक्ती ही फार कष्टाळू आहे, फार मेहनती आहे. नुसतीच कष्टाळू नाही तर ती कष्टाबरोबर ती प्रामाणिक देखील आहे. आणि त्यामुळे बंजारा समाजाची प्रगती झाली आहे त्यामध्ये त्यांची मेहनत आणि त्यांचा प्रामाणिकपणा यामुळे बंजारा समाज आज पुढे जात चाललेला आहे. त्यानिमित्ताने आजच्या 285व्या जयंतीनिमित्त मी बंजारा समाजाला अजूनही त्यांची प्रगती व्हावी याकरता शुभेच्छा देतो. नमस्कार.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.